नाईक निंबाळकरांच्या सत्तावीस पिढ्यांच्या ब्रँडची अब्रू घालवलीत, फलटण डॉक्टर तरुणीच्या मृत्यू प्रकरणावरून रामराजे कडाडले. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येनंतर राज्यभरात खळबळ उडाल्यानंतर आता रामराजे नाईक निंबाळकर यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर आगपाखड केली आहे. डॉक्टर तरुणीचा खून झाला की तिची आत्महत्या झाली याचा तपास पोलीस करत आहेत. मयत डॉक्टर ही व्यवस्थेचा बळी आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या प्रकरणाच्या चौकशीसाठी एस आय टी लावली, त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो. फलटणमध्ये असे वातावरण असल्यास नवीन उद्योगधंदे येतील का, असा सवाल रामराजे नाईक निंबाळकर यांनी विचारला आहे. फलटण येथील विविध विकास कामांच्या उद्घाटन आणि भूमिपूजन समारंभावेळी माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी तुफान टोलेबाजी केली. काल रात्री त्यांनी सभेला संबोधित केले. त्यावेळी त्यांनी नाव न घेता माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर टीकास्त्र सोडले. या दिवाळीत घडलेल्या घटनेमुळे भाऊबीजेनंतर माझी मनस्थिती ठीक नाही. फलटणमध्ये जी घटना घडली ती आपल्याला न शोभणारी झाली आहे. प्रल्हाद साळुंके पाटील याला मी हिसका दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही. या षडयंत्रात माझा सहभाग असेल आणि तुमच्यात हिंमत असेल तर माझं नाव घेऊन दाखवा. कुणीही ताणायचा प्रयत्न करू नये. हिंमत असेल तर माझं नाव घ्या, मग मी एकोणीसशे पंच्याऐंशी पासूनचा इतिहास बाहेर काढतो. ज्याने त्याने ठरवावं कोणाच्या सांगण्यावरून किती बोलावं. मी कोणाला घाबरत नाही. तुमच्या मास्टर माइंडला जर चुकून घाबरत नाही. मी सत्याहत्तर वर्षांचा आहे. मला तुरुंगात टाकायची भाषा करता तुरुंगात बसून तुला थड लावीन. तू फलटणमध्ये कसा राहतो ते मी बघतोच, असा इशारा रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिला आहे.
तो म्हणाला की प्रेस कॉन्फरन्स दादा घेणार आहेत आणि काय बोलणार आहेत हे ऐकण्यासाठी श्रीमंत रामराजांनी यावं. उतरली होती का तुझी? कशाला उगाच माझं नाव घेतो तू आणि तुझा दादा? बघा ना काय घ्यायची, प्रेस घ्या, व्हिडिओ घ्या, कॅबरे डान्स घ्या, लावणी घ्या, काय घ्यायचं ते घ्या, आम्हाला नको बाबा. आम्हाला तुमचं नाव आणि तुमचं आमचं नाव एक आहे, हेच पाप भरपूर भरपूर झालेलं आहे. आमचा ब्रँड सत्यानाश केला. सत्तावीस पिढ्याचा नाईक निंबाळकर आहे, सत्तावीस आहे, सत्तावीस पिढ्याची आबरू घालवली एका किती पिढे माणसं. काय त्याला अर्थ आहे? घराण्याची आबरूच नाही, अमुक नाही, दुसऱ्याच्या आई वडिलांच्या विषयी काय बोलायचं. अहो माझ्या तोंडावर आलंय की हिंदूराव परवडला, कल्याणराव बरंच परवडला तो. हे तरी अजून एक तुम्हाला माहित नाही, त्या स्टेजवर मुख्यमंत्री अजून एक बसला होता, काय बोलला का? त्याला बरं वाटत होतं ते. असं कधी हे घडलेलं नाहीये. ही आत्महत्याची वेळ का आली असेल? पोलिसांचे तपास होतील, आमचा काही कोणावर आरोप नाहीये. अगदी खरं सांगायचं तर मी काय षडयंत्र जमलं, मी तर पुढेच होतो.
त्यांचं कोणी नाव घेतलंय म्हणून ते कशाला घाबरले? घाबरले नाही तर एवढं घाबरायचं कार्यकर्त्यांनी मा रामराजांनी केलं. आता तो प्रल्हाद कुठला सुरवडीच, त्याला मी आधीच सांगितलं होतं की माझ्या नादाला लागू नको. आता त्याला हिसका दाखवल्याशिवाय मी राहीन का? मला तुम्ही सांगा, काय माझं नाव घेण्याचा काय संबंध आहे माझं नाव घेण्याचा? कोणाच्या तरी सांगण्यावर ना. मग हे सांगणारं जर षडयंत्र असेल मग तुम्हीच घ्या ना, हिंमत असली तर नाव. मी वाटच बघतो की माझं नाव प्रॉपर माणसाने घ्या, योग्य माणसाने घ्या. उगाच कुत्र्या चुत्र्याला चोराला नका सांगू माझं नाव घ्यायला.
Bureau report, S B N Marathi, Phaltan.